ए, हजारला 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 हजारला. अरे जे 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 चटपटीवाला, चने चटपटीवाला, चने चटपटीवाला.
एकच गाण्यान माझं एक नंबर कपडा होत. अगो सुषमा.
शुमा.
2012 वाटत.
गाईस, टेक चालू होणार आहे आणि आता जस्ट इथं नाही, जेवण नाही, सोड नाही, औसावी नाही, औसावी नाही.
हजार हजार समोर दे, समोर. हजार हजार घे ना. अरे हजार घे रे भाई, घे घे.
चला, आलो पनवेलला आणि आल्याच्या नंतर इथं आलो आमच्या DOP ला घ्यायला. साप हैराण केला दादा ना तुला, गावांच्या माणसाने हैराण केला ना, काहीच दिला का तुम्ही नाही?
मला मोर येतो, मोराने असं पिसारा फिरवला का पलाची बारी आली ना.
ऑफिस मध्ये आले आम्ही.
स्टुडिओला.
स्टुडिओला आल्या.
जितू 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 तोंड लपवत आहे. जितूने घेतले शांती पूजाला आणि आम्ही चाललो स्टुडिओ मध्ये आणि स्टुडिओची कडून आता निघणार आहे पुढं. नाही, असू दे शांती, ते जरा चिकना दिसू दे का नौजवान <laughs> घेतील ना. चला भाई, यो का टाइम आहे रे तुमचा? हा, यो का टाइम आहे तुमचा यायचा?
उमेशला काय हक्क आहे?
क? आला बरोबर रे उमेश, चालक असावा तुझ्यासारखा माणूस. चल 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 चल, पिरी पिरी, चला चला. आम्ही सर्व मंडळी आमच्या आज पोरा काय एवढी मजा करणार आहे ना आम्ही. पण निशान पण आलेला आहे. चलो चलो चलो, पटापट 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 पटापट. तर गाईज, ड्रायव्हर चेंज झाला आपल्या गाडीचा. आम्ही निघालो, बॅग पॅकिंग वगैरे केले. तर आपले तीन माणसं त्या गाडीमध्ये आहेत, आम्ही चार या गाडीमध्ये आहेत. असे दोन गाड्या घेतल्यात कारण की आर्टिकामध्ये पूर्ण खरं या आयला मागची मागे झोपली. हो, झोपू नको ना. भले असा भले अस, त्याला असं वाटलं का आम्हाला दिसत नाही, आमच्यावर तीन तीन डोलत. हे बघ आयफोन मध्ये. आणि आता कुठल्या जागेत पोहोचले काहीच माहिती नाही. सीधा चल रहा है, सिर्फ सिर्फ सीधा.
माझ्या डोळ्यावर सकाळची स्वप्न आली पाहिजे भाई. मला शूट करायचा.
हा.
तुम्ही पासो आलं मला हगलचा.
नाही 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 नाही, आम्ही स्वतः असू तिथं रे, कारण की गाण्याचा शूट असणार तर भाई.
हे BTS reel साठी पक्के व्हिडिओ बनवू.
सर्व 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 काय गोष्टी होणार तुमच्यापर्यंत, गाणी आलेला पण असेल.
आलेलं असेल गाणी, तुम्ही इथं लिंक दिलेली आहे चॅनलची खाली, त्या चॅनलवरती जावा आणि अक्षता आणि सॅमीनी काय रोल केलाय आणि काय काय केलंय कमेंटमध्ये सांगा. आणि तोपर्यंत आपण समोर सिनेमॅटिक तुम्ही थोडंसं एन्जॉय करा हो, कारण की या रस्त्याचं काम चालू आहे आणि आता काही बोलू शकत नाही. तिकडं टावर आहे रे मोठा मोठा.
टोपी घालून गाडी चालवतो.
चला भाई, येता येता एवढा दमलोय ना, मला ब्लॉगची सुरुवात पण झाली नसेल तर इथं आम्हाला झोप आलेली आहे. हे बघा, तिथे चालू आहे, लाईट गेलेली आहे त्या साईडला आणि बघा त्या साईडला गेलेली आहे, लाईट गेलेली आहे आणि तिथे काहीतरी काम चालू आहे. आपण आणि रूम शोधतोय इथं, जाम जाम टाइम झाला जाम. तरी यांना बोलत होतो की लवकर निघा ना, 11चा टाइम बरोबर होता, 11 वाजता कंप्लीट निघालो असतो ना, 6 तासात कमीत कमी तर आम्ही 7 वाजेपर्यंत कसा पण पोचलो असतो, किती पण लेट झाला असता तरी. पण कसला आताशी 11:30 झालेत रात्रीचे आणि उद्या सकाळी 7:30चा टेक आहे. वाट लागणार आहे, काहीच करू शकत नाही. काय लावले तुम्ही? तुम्ही काय लावलंय?
मी मेलोय.
रूम मध्ये आलोय आणि घाम फुटले, घाम. प्रोड्युसरची घाम खरं. इथं नाही जेवण नाही सोड नाही, औसा बी नाही, औसा बी नाही, काही नाही, औसा बी नाही इथं.
रमेश नाही, सुरेश नाही.
खरं.
अरे थांब जरा.
त्यांनी मटण चालवलं आपल्याला भाजी दिली.
Good morning. रात्री झोपलोय पण झोप नाही लागली, कारण की लाईट नव्हती हरण्या बंदरला. तो काहीतरी आजच प्रॉब्लेम झाला आहे. आणि गावाच्या ठिकाणी, गावाच्या इकडे आता वाजलेले आहेत 5:45 वाजलेले आहेत, 5 वाजून 45-46 मिनटं झालेले आहेत. आणि हा व्ह्यू बघा आणि त्या साईडला समुद्र आहे. खूप भारी वाटतंय, खरोखर खूप भारी वाटतंय. आणि झोपायचा खूप प्रयत्न केला पण झोप नाही लागली. बंधू लोक आपले सर्व झोपलेले आहेत. तर आपण आणि सकाळी 7:30चा टेक आहे आपला. तर आता आम्ही जाऊ, मी जातो सर्वांना उठवायला आणि उठवल्याच्या नंतर मग आपण जाऊया, टेक वगैरे काय असेल ते चालू होऊया. आणि मी विचार केलेला का बरं फर्स्ट डेचा वेगळा ब्लॉग बनवेन आणि सेकंड डेचा वेगळा ब्लॉग बनवेन, पण तिथे कसं पॉसिबल झाला नाही आहे, because of की आपल्याला एवढा व्हिडिओज शूट करताना आले आणि लाईट नव्हती, त्याच्यानंतर खाया वगैरेला पण म्हणजे खूप गडबड झाली रनिंग केल्याच्या आळशानंतर. पण आता आम्ही खूप आज मजा करू, शूट तर एकदम परफेक्ट करू, जो तुम्हाला गाण्यात बघायला भेटलेलाच असेल. आणि गाणी नसेल बघितलं तर अजूनपर्यंत डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली चॅनलची, जाऊन तुम्ही गाणी बघा, खूप मजा येणार आहे. आणि अक्षता वगैरे ऑन the way, ते आता एका दीड तासात पोहोचतील, 7 वाजेपर्यंत ते लोक पण येतील, मग त्याच्यानंतर आपण निघूया. चला डायरेक्ट मी फ्रेश होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तेव्हा भेटतो मी.
चला भाई, आलो डायरेक्ट फ्रेश वगैरे झालो आणि फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर या साईडला आलोय आपण बंदरावरतीच, म्हणजेच हरण्या बंदरला आलोय. अरे बाबा, अरे खरं
कुठे इकडे भेटलास मला तू?
मला कुठे दिसला तू?
तुला बघला फालुदा करत होता सकाळी.
बाबा, मी बघला तू बुर्जी खात होता सकाळून.
अंडीच संपली.
चला, इथे हलवा आहे, पापलेट आहे आणि सुरमई आहे, कोलंबी आहे आणि या साईडला सुकी मच्छी बघायला भेटते. म्हणजे जाम मोठा मार्केट भरलाय ना, गोंगाट बघा या मार्केटमध्ये. तर या साईडलाच मधीच कुठेतरी आपला टेक लागणार आहे. अरे उमेश, काय यार, असा थोडी असते. कोणी बघले कॅमेऱ्यान आलास तू, कॅमेऱ्यान आला डायरेक्ट तो. उमेश, काय टेक आता आपला?
आम्ही मच्छी विकणार आहे आता.
आणि काय असेल टेक, काय असेल मच्छी म्हणजे? हे मावशी जवळ मोठे मासे आहेत, बघ पकडायला. हे बघ.
शूट नका करू.
चला, या साईडला चालू आहे टेक. तुका कानचा बोलायला के. चला, इकडे टेक लागलेला आहे आणि आता आपण भाऊला लावून टेक इकडे.
गणपती बाप्पा
मोरया.
1 2 3 ऍक्शन. बोल हजार हजार.
इकडे इकडे बघ, इकडे इकडे.
हजार हजार बोल, बोल पटापट.
कॅमेरा नको बघू तू, तुझा दे ना.
रँडम दे.
रॅन्डम का कोणतरी उभा आहे हो, भाऊ घ्या घ्या घ्या, भाऊ घ्या घ्या, ताई घ्या, हजार हजार.
ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
अच्छा.
दादा तू इथे राहा. ऍक्शन.
ए हजारला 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 हजारला. अरे जे जे जे, अरे घे ना, जे जे.
हजार हजार समोर दे, समोर.
हजार हजार घे ना.
हजार हजार हजार
अरे हजारला घे रे भाई, घे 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 ना.
निशान मागे हो तू. उमेश कडे बघ, उमेश कडे, उमेश कडे, उमेश उमेश. हा समोर दे.
हजार हजार हजार.
अरे अरे अरे. चला, तिथून टेक झालेला आहे आणि फर्स्ट टेक झालेला आहे सॅमीच्या इंट्रोचा. पण आता आपण आलोय हिरोईनला घ्यायला आणि हिरोईन कोण आहे तुम्हाला दाखवतो मी. एक मिनिट थांबा बघतो मी तुम्हाला हिरोईन दाखवतो कोण आहे. चला भाई, हिरोईनला घेऊन आलो आणि हिरोईन तुम्हाला दाखवतो, थांबा. हो अरे अरे हो मॅडम, हा बघा आमची हिरोईन कशी दिसते. मॅडम को आने दो, साईड हटो, साईड हटो. <laughs> चला, पण मी काय बोलतोय, तू मच्छी घ्यायला टोपली घेऊन आल्या?
काय माहिती, असं काहीतरी नवीन पाहिजे.
<laughs> चला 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 चला.
काकू बिचारी खुश झाली बरं, मच्छी कुठे
<laughs> चला चला, मच्छी मार्केट आहे समोर आणि तिकडं पंढरी तिकडे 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 थांबले, तिकडे थांबले.
तुला कसं वाटतं मी आज
2012चा सॅमी वाटत.
2012चा बरा वाटत.
फक्त इथे इथे स्ट्रिप्स नाही येत ते कलरचे, नाही तर पका.
सेम सही सही.
सही पकडा भाईने.
अरे पण ती कशी दिसते?
ही ग गणू म्हणू ही.
मी आताचीच वाटते बघ.
<laughs>
ते बघ ना, कटपोलगावाली येले.
कुठली कुठली?
कटपोलगा कटपोलगा दलीला 70 वर्षे पूर्ण.
तिला ना. चला मंडळी, पूर्ण फुल खर्च केला आज आमच्या प्रोडक्शन मधून खर्च झालेला आहे. आम्हाला एक हे सर्व पुरवण्यात आलेले आहेत. आणि आमचा हिरो तुम्हाला दाखवतो, थांबा इकडं मी.
चना चटपटीवाला, चने चटपटीवाला, चने चटपटीवाला.
<laughs>
अरे काय भाई, हे जौर पण मी शूट केले ना या उम्या जवळ. बाबा बाबा बाबा, तो भलताच बनवतो आईला, क बनवतो ना क नाही.
तुला त्यांनी काही भलताच बनवत तो.
फक्त एकच गाण्यान माझा एक नंबर कपडा होता. अगं सुषमा, तुझे डोळ्याला शोभताई चष्मा, दिसते ना ती वाणी वाली.
शुमा तुझ्या डोळ्याला शोभतय चष्मा, दिसते नकटी वणी सिनेमावानी, मधुबाला माधुरी करिश्मा, अग सुषमा ए!
चप्पल कुठे आली? <laughs> तुझे डोळ्याला शोभताई चष्मा.
ला शोभतय चष्मा. चला, या साईडला पृथ्वी आहे आणि या साईडला टेक लागतोय.
आणि तिसरा शॉट ते एक ठोकरचा. तीन शॉट काढून इथून जायचंय.
ठोकरचा. आणि ठोकर कशी आहे ती सांग.
सांगितली.
हे बघ.
दाखव रे.
ए पहिला थांब थांब थांब, पहिला आपला तुझा क्लोजअप शॉट घ्यायचा आहे. जा. थांब, ते मावशीचे इथं उभी नको राहूस.
ती पिसाल दे.
ती बघ अशी तू सुकट देत होतीस ना.
तिकडे जा.
हे बघ, एक काम कर, आपलेच ताईचे जवळ राहा इथं. दे रे.
अच्छा, घ्यायचं आहे ना? पूर्ण टेक घ्या का? इकडे आहे ना जवळ.
ए, मला मला भी हवा हा.
ओके. नाही नाही मारेगा युट्यूब मार. गाईस, टेक चालू होणार आहे आणि आता जस्ट म्हणजे नंतर तुम्ही गाण्यात बघितलेलं असेल, उसको ठोकर लगने वाली है बहुत जोर की.
मुझे बहुत जोर से ठोकर लगने वाली.
तुमको अभी दिखेगा. तो बघा, आता तिकडे टेक चालू झाले बघा.
चल चल, फास्ट.
कट परली, कट परली, कट परली.
मला याची इतकी भीती वाटते, हा एवढे फास्ट येतो.
चला, थंबनेल साठी फोटोशूट चालू आहे इथं. हे बघा, हे चालू आहे थंबनेल साठी.
मावशी, एक मिनिट इकडे मावशी. घे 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 लवकर. ए अशी नाही, आताच घेतल्या आता. एकच एकच. घे लवकर चल. मावशी साईडला. स्माईल ठेवा, स्माईल ठेवा बाबा.
नाही. ऐ, मी नाही येत आता पनवेलला मी इथेच बसेल.
अरे चल रे बाबा.
मी नाही येत आता. अरे मला बनवलेला धंदा भेटला आहे, मावशीने दिली मला. म्हणजे आता 2 वीक
टेन्शन नाही तुला, टेन्शन नाही तुला.
टेन्शन नाही. तेव्हा मावशी आपल्या पाठीशी. बाबा बैलगाडीवाला मारील नाही तर मला. गाईज, ही मावशी जाम चांगली आहे बिचारी. हिने मला असं व्हिडिओ शूट करायला दिला. जाम मनाने चांगली आहे.
नाव नाव काय मावशीचा?
जय मावशी, जय मावशी की जय.
मावशी की जय. चला ताई.
जय मावशी पण भारी आहे.
चला.
जय जय आगरी कोली.
जय महाराष्ट्र. चला, सेकंड लोकेशन पण चेंज झाली सेकंड. आणि आता आम्ही या नवीन लोकेशन वरती आलोय. नवीन लोकेशन वरती यांचं काय चाललंय? रिहर्सल झालेली आहे ते बघा.
लेन्सला धागे वाटतं बघू.
हा हिरो आहे ना हिरो, हा डायरेक्ट फ्रेम मधून बाहेर निघतो. अरे सुरेंद्र पाटील आला.
चल घे घे. अशी क्रॉस नाही करा घेतली असती.
तो कसा असतो माहितीये का ऍक्च्युअल?
हा हा.
एकच अँगल घे, हा अँगल घे. क्रॉस मधून थोडासा चार त्या साईडला. चले चले, लवकर घे.
कोण असतं बरोबर?
चला, टेक रेडी आहे.
1 2 3 ऍक्शन.
हा चल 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 चल. हे मागे अरे. चला, टेक टेक, परत परत परत. तर गाईज, परत लोकेशन चेंज झालेली आहे आणि लोकेशन आम्ही थोडं चाललोय गली गलीतून. हिरोईनीला छत्री आणलेली आणि छत्रीचा वापर मीच करतोय पुरमपूर. मामा बरं ना? चला तर आपण चाललोय. हे बघा इकडं ही पूर्ण टीम आमची चालली आहे. छत्रीचा वापर बोलला ना तर पुरमपूर मी करतोय. आणि खरं म्हणजे कपडा घालून आलेला आहे केडी, त्याला डायरेक्ट हवा आरपार, जालीवाला डायरेक्ट कपडा आरपार.
चालीवाला आहे, आरपार नाही, हवा.
हवा हवा हवा.
25.
काम 25 आहे. आणि जिच्यासाठी छत्री आणलेली हिरोईनीसाठी, तर <laughs> छत्रीला भाई डेंजर ही छत्रीला तोडणे भाई, छत्रीला तोडणे.
तिच्यावर निघल्या पप्प्या.
आणि चला मंदिरात आलो आपण आणि मंदिरामधला केडी बा काय आता सीन?
सीन असा आहे का स्वामी मंदिराकडे म्हणून पटकन आज पाय पडतो निघतो.
घाई घाईत पडतो.
हा, म्हणजे ते कसं आहे ना हो, प्रेम करतो पण देवापुढे नाही, म्हणजे ते देवाला द्यायला लागतो.
हा, हा, हा. बरोबर आहे. ती दिसते का असं काय का तिकडे?
अरे कसं असतं ते गावांचा विषय होता, गावाला गावांची पोर आहे ना, मग तो विषय तो तिथे प्रॉब्लेम होतोय. गावांची पोरला पाठवायचा
बरोबर आहे.
देवाला शांत करायला लागतं.
हा तवाच आहे. तर चला इकडे बंदी लोक इथे दमले ना वाटतं चालून चालून. ओ हिरोईन सर, मॅम दमलेत का तुम्ही?
दिसते तुमच्या चेहऱ्यावरती दमलेत.
Cut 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 cut, चल.
दादा पण
कट.
ये, कोण आहे, कोण आहे?
ब्लॉक करताना एक मिनिट.
कोण आहे, कोण आहे? अरे आ, कसा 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 कसा.
ए बाबड्या, आईच्या.
ये एक उधर क्या नाम है उसका? ओरी ओरी, ये दूसरा ओरी.
रुसले रुसले बाबू आमचा. गपगप गपगप, मुतू नको, मुतू नको, मुतू नको हा.
आग बाबू आग.
चला, इथं टेक चालू आहे. या साईडला सर्व गावातली मंडळी या साईडला बघतात ते.
कट. आई हाय आई बसत जाते ते आई.
चला भाई, माझी झाली झोप पूर्ण आणि मस्तपैकी झोपलो, जेवलो आणि मग झोपलो आणि मस्त आता उठलोय. आता वाजले 5:45 आणि बघा, इथं समुद्राच्या इथं आलो आम्ही आणि भाई तिकडे चाललेले बघा. तिथं आता ड्रोन फुटेज मारणार आहे आम्ही. इथे आपलं ड्रोन पाहिले त्या साईडला आणि इकडून ड्रोन फुटेज मारणार आहे. तिकडून आता कुठे जातील बघू, काय लोकेशनमध्ये जातील ती लोक. हो असती रे असते. काला.
परत परत.
ए फिरचे ओय.
बॅक साईडला, बॅक साईडला.
तिथं बघ समोर.
मला ड्रोन नाही.
ओय.
नाही, थांब थांब, एकदा परत घे, परत घे, थांब थांब.
ओय!
किती आला राजा? रेडी, घे घे घे.
रोलिंग.
घे घे घे, ऍक्शन.